उपस्थित आहे. आधी मान्य आयुक्त आपल्याला ब्रीफिंग करतील, त्यानंतर प्रश्न उत्तर होतील. मी माननीय आयुक्त महोदयांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला सुरुवात करावी.
आहे. मात्र ज्यांनी नामनिर्देशनापूर्वी जात वैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज केला आहे आणि नामनिर्देशनच्या दिवशी ज्यांच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र नाही आहे त्यांना अर्ज केल्याची पावती त्यांना सादर करून नामनिर्देशन पत्र त्यांना दाखल करता येईल. मात्र असा उमेदवार फायनली अंतिमतः निवडून जर आला तर त्याला सहा महिन्याच्या आतमध्ये जात वैधता प्रमाणपत्र देणे हे बंधनकारक राहील. नगरपरिषद आणि नगरपंचायतच्या मतदार यादी संदर्भात मतदार अंतिम मतदार यादी ही एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे आणि मतदान केंद्रनिहाय मतदार याद्या सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध होणार आहे. नगरपरिषदा आणि नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी एकूण मतदार एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे शहात्तर इतके मतदार आहे आणि त्यासाठी एकूण तेरा हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या निवडणुकीसाठी पुरेशी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या निवडणुका इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनद्वारेच होणार आहेत आणि त्यामध्ये तेरा हजार सातशे सव्वीस कंट्रोल युनिट आणि सत्तावीस हजार चारशे बावन्न बॅलेट युनिटची व्यवस्था केलेली आहे. उमेदवारांसाठी जी खर्च मर्यादा आहे ती खर्च मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. अवर्ग नगरपरिषदेसाठी अध्यक्ष पदासाठी पंधरा लाख, सदस्य पदासाठी पाच लाख, ब वर्ग नगरपरिषदेसाठी अध्यक्ष पदासाठी अकरा लाख पंचवीस हजार, सदस्य पदासाठी तीन लाख पन्नास हजार, क वर्ग नगरपरिषदेसाठी अध्यक्षपदासाठी सात लाख पन्नास हजार, सदस्यपदासाठी दोन लाख पन्नास हजार, नगरपंचायतीसाठी अध्यक्षपदासाठी सहा लाख आणि सदस्यपदासाठी दोन लाख पंचवीस हजार अशी खर्चाची मर्यादा आहे. मतदारांसाठी निवडणूक आयोगाने, राज्य निवडणूक आयोगाने जे संकेतस्थळ विकसित केलेले आहे त्यामध्ये त्यांना सर्च फॅसिलिटी दिलेली आहे आणि या सर्च फॅसिलिटीमध्ये जाऊन मतदारांना त्यांचे नाव आणि मतदान केंद्र शोधता येईल. याशिवाय मतदारांच्या सोयीसाठी एक नवीन मोबाईल ॲपसुद्धा आम्ही विकसित केलेले आहे. या मोबाईल ॲपच्या मद मदतीने मतदारांना त्यांच्या मतदार यादीमधील नाव शोधता येईल, याशिवाय त्यांचं मतदान केंद्र शोधता येईल, याशिवाय नो your candidate म्हणजे उमेदवाराविषयी त्यांच्या त्यांनी उमेदवारांनी जे प्रतिज्ञापत्र दाखल केलं त्या प्रतिज्ञापत्राच्या अनुषंगाने त्यांच्याबाबत काही गुन्हेगारीविषयी गुन्हे दाखल केले असतील किंवा त्यांच्या शैक्षणिक क्वालिफिकेशनबाबत आणि त्यांच्या आर्थिक परिस्थितीबाबत त्यांना माहिती मिळू शकेल. म्हणजे नो your candidate ही माहिती सर्वसामान्य मतदारांना ही या मोबाईल ॲपच्या माध्यमाने उपलब्ध होईल. मतदार यादीच्या बाबतीत जे संभाव्य दुबार नावाबाबत राज्य निवडणूक आयोगाने पूर्ण दक्षता घेतलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाने त्यांच्या सिस्टीमवर टूल विकसित केलेलं आहे आणि या टूलच्या माध्यमाने प्रत्येक नगरपरिषद नगरपंचायतीमधील प्रभागामध्ये दुबार संभाव्य दुबार मतदार हे डबल स्टार असे चिन्ह त्याच्या पुढे आलेले आहे. जिथे जिथे अशा प्रकारचे डबल स्टार आलेले आहे तिथे संबंधित अधिकारी संबंधित मतदारांना कॉन्टॅक्ट करून तो कुठल्या प्रभागामध्ये आणि तो मतदान कुठल्या मतदान केंद्रामध्ये तो मतदान करेल याची माहिती घेईल. त्यासोबतच त्याचं नाव, त्याचं लिंग, त्याचा फोटोग्राफ आणि त्याचा पत्ता या सर्व बाबीसुद्धा तपासेल. ज्या मतदान केंद्रामध्ये त्यांनी ऑप्शन दिलेलं आहे त्या मतदान केंद्रामध्ये त्याला मतदानाची सोय असेल आणि इतर मतदान केंद्रामध्ये त्याला मतदान करता येणार नाही. ज्या मतदारांच्या नावानं पुढे डबल स्टार आलेला आहे, दुबार मतदार म्हणून डबल स्टार आलेला आहे, पण त्यांनी काही प्रतिसाद दिला नाही तर सर्व मतदान केंद्रावर त्याचं डबल स्टार म्हणून नोंद होईल आणि असा मतदार मतदान केंद्रावर आल्यानंतर त्याच्याकडून एक डिक्लेरेशन घेतलं जाईल की या मतदान केंद्राव्यतिरिक्त इतर इतर मतदान केंद्रामध्ये त्यांनी मतदान केलं नाही किंवा या मतदानानंतर दुसरे दुसऱ्या मतदान केंद्रावर तो मतदान करणार नाही, म्हणजे एकाच मतदान केंद्रावर त्याला मतदान करता येईल. ऑफकोर्स त्याच्या ज्या इतर ज्या वेगवेगळे जे अधिनियम आहेत आणि नियम याच्यामधल्या मतदारांच्या पात्रतेविषयी ज्या तरतुदी आहेत त्या ऑफकोर्स प्रिसाइडिंग ऑफिसर या तपासून घेतील. मतदार जागृतीच्या संदर्भात मतदानाचा टक्का वाढावा यासाठी आम्ही बत्तीस वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्च्युली वोटर्स अवेअरनेस कॅम्पेन आम्ही घोषित केलेले आहेत आणि संबंधित नगर परिषद आणि नगरपंचायती यांच्या निधीमधून हे जे मतदान आणि काही निधी राज्य निवडणूक आयोगाकडे पण आहे, सोशल मीडियाच्या माध्यमाने आणि राज्य निवडणूक आयोगाने त्याच्या संदर्भात एक गीतसुद्धा तयार केलेलं आहे आणि मत या वोटर्स अवेअरनेस कॅम्पेनच्या माध्यमाने मतदानाचा टक्का जास्तीत जास्त वाढेल याच्याबद्दल आम्ही दक्षता घेतलेली आहे. वेगवेगळे पोस्टर्स, बॅनर्स, क्रिएटिव्ह आर्ट, भित्तिचित्र, चित्ररथ याच्या माध्यमाने सुद्धा वोटर्स अवेअरनेस कॅम्पेन राबवलं जाईल. मतदान केंद्रावर पुरेशा सुविधा देण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये विशेष करून दिव्यांग मतदार, तान्ह्या बाळासह ज्या गर स्त्रिया आहेत, गरोदर स्त्रिया आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, यांना प्राधान्याने मतदान करून दिलं जाईल. दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी रॅम्पची सोय केलेली आहे. याशिवाय व्हीलचेअरची सुद्धा व्यवस्था करण्यात येणार आहे. सर्व मतदान केंद्रावर विजेची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, सावलीची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि विशेष करून काही मतदान केंद्र हे गुलाबी मतदान केंद्र म्हणून ॲक्च्युली हे आम्ही करू आणि या गुलाबी मतदान केंद्रामध्ये या मतदान केंद्रातील सर्व निवडणूक अधिकारी, कर्मचारी, पोलीस कर्मचारी हे महिला कर्मचारी असतील. यावेळेस मतदान केंद्राच्या इमारतीमध्ये मोबाईल नेण्याची एक फॅसिलिटी आम्ही दिलेली आहे. मात्र ॲक्च्युअल मतदान केंद्रामध्ये मोबाईल नेता येणार नाही, त्या इमारतीमध्ये नेता येईल आणि त्या मतदान केंद्राच्या बाहेर एक फॅसिलिटी असेल, तिथे मोबाईल तिथे डिपॉझिट करता येईल. मात्र हे कंपल्सरी नाही आहे. जे निवडणूक निर्णय अधिकारी याच्या संदर्भात निर्णय घेतील की कुठल्या मतदान केंद्रावर ही मोबाईल नेण्याची फॅसिलिटी उपलब्ध करून द्यायची आहे. या निवडणुकीसाठी नगर परिषद, नगरपंचायत निवडणुकीसाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी निवडणूक निर्णय अधिकारी आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांची व्यवस्था आम्ही केलेली आहे. यासाठी एकूण पोलिंग स्टाफ, काउंटिंग स्टाफ एकूण सहासष्ट हजार सातशे पंच्याहत्तर निवडणूक अधिकारी कर्मचाऱ्यांची व्यवस्था आम्ही केलेली आहे. यामध्ये एकूण मतदार, पुरुष मतदार हे त्रेपन्न लाख एकोणऐंशी हजार नऊशे एकतीस असतील, महिला मतदार त्रेपन्न लाख बावीस हजार आठशे सत्तर असतील आणि इतर मतदार म्हणजे याच्यामध्ये ट्रान्सजेंडर येतात ते सातशे पंच्याहत्तर मतदार असतील. अशा अनुषंगाने एकूण मतदार एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे शहात्तर असतील. तेरा हजार तीनशे पंचावन्न मत मतदान केंद्राच्या माध्यमाने ही निवडणूक कंडक्ट केल्या जाईल. एकूण दोनशे छे छेचाळीस नगर परिषदेची निवडणूक होत आहे.
हां सर, सुरू करा.
सर्वांना सर्वांना नमस्कार. सर्व सन्माननीय वृत्तपत्र व वृत्तवाहिन्यांचे संपादक व प्रतिनिधी, आपल्याला माहीतच आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदेशाद्वारे एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व मुदत संपलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका घेण्याबाबत निर्देश दिलेले आहेत आणि या दृष्टीने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकीच्या दृष्टीने आपल्याशी संवाद साधावा आणि आपल्या माध्यम माध्यमाने मतदार, उमेदवार, राजकीय पक्ष व इतर सर्व संबंधितांपर्यंत हा संदेश पोहोचण्यासाठी आज आम्ही राज्य निवडणूक आयोगामार्फत ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. मला आपल्याला सांगावंसं वाटते की ही पत्रकार परिषद ही फक्त नगर परिषद आणि नगरपंचायती निवडणुका संदर्भात आज मी संवाद साधणार आहे. राज्यामधल्या ज्या निवडणुकीस पात्र असलेल्या दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका राज्य निवडणूक आयोगामार्फत घेण्यात येणार आहे आणि यामधून एकूण सहा हजार आठशे एकोणसाठ सदस्य आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी अध्यक्ष यांची निवड होणार आहे. दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदांमध्ये दहा नवनिर्मित नगरपरिषदांचा समावेश आहे आणि दोनशे छे छत्तीस नगरपरिषद नगरपरिषदांची मुदत यापूर्वीच संपलेली आहे. राज्यामध्ये एकूण एकशे सत्त्या सत्तेचाळीस नगरपंचायती आहे, त्यापैकी बेचाळीस नगरपंचायतीसाठी निवडणूक होत आहे. त्यामध्ये पंधरा नवनिर्मित नगरपंचायती आहे आणि सत्तावीस नगरपंचायतीची मुदत यापूर्वी संपलेली संपलेली आहे आणि उर्वरित एकशे पाच नगरपंचायतीची मुदत यापूर्वी समाप्त झालेली नाही. नगर परिषदची साधारणतः सदस्य संख्या ही वीस ते पंच्याहत्तर आहे आणि नगरपंचायतची सदस्य संख्या ही सतरा आहे. नगर परिषदेची निवडणूक ही बहुसदस्यीय पद्धतीप्रमाणे आहे आणि साधारणतः एका प्रभागामध्ये सर्वसाधारणपणे दोन जागा नगर परिषदेमध्ये असतात. पण नगर परिषदेच्या सदस्य संख्येचा आकडा विषम जर असेल तर नगर परिषदेमध्ये एका प्रभागामध्ये तीन जागा असतात. म्हणजे साधारणतः मतदारांना दोन ते तीन सदस्यांसाठी वोटिंग करावं लागेल. याशिवाय नगर परिषदेचा एक अध्यक्ष आहे, यासाठी सुद्धा मतदान करावं लागेल. नगरपंचायतमध्ये आपल्याला माहीत आहे की फक्त एक सदस्य असतो आणि एक अध्यक्ष, त्याच्यामुळे तिथे मतदारांना नगरपंचायतसाठी दोन मतं द्यावे लागते.
नामनिर्देशन हे पूर्णपणे राज्य निवडणूक आयोगाने जे संकेतस्थळ विकसित केलेले आहे त्या संकेतस्थळावर ऑनलाईन नामनिर्देशन पत्र स्वीकारले जातील आणि एका प्रगा प्रभागामध्ये एका उमेदवाराला जास्तीत जास्त चार नामनिर्देशन पत्र दाखल करता येतील.
आतापर्यंत चांगलं काम केलं, पण आता या वेळेला मतदारांचा प्रचंड रोष आहे, त्यांना त्रास आहे आणि त्यांची नावं गाळलेली आहेत किंवा दुबार आलेली आहेत. या अशा कठीण परिस्थितीमध्ये आपण सुप्रीम कोर्टाकडे ही निवडणूक आणखी पुढे ढकलावी यासाठी का आमच्यासाठी तुम्ही का प्रयत्न केला नाहीत?
सर्वोच्च न्यायालयाने ऑलरेडी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस डेट दिलेली आहे. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आतमध्ये सर्व निवडणुका कंडक्ट करायच्या आहेत.
सर, प- एक प्रश्न असा आहे की अनेक वेळेला जा, इकडे सर, जात वैध प्रमाणपत्रामुळे अनेक वेळेला न्यायप्रविष्ट प्रकरणं होतात. मागच्या वेळेला ज्यांची मुदत संपली त्यांचे अनेक प्रकरणं न्याय प्रणालीमध्ये आहेत, वेटिंगला आहेत. मग असे जे उमेदवार आता फॉर्म भरतील ज्यांच्या कोर्ट मॅटर्स सुरू आहेत त्यांना आपण कशा पद्धतीने हे करणार आहात की त्यांनाही सहा महिन्याची मुदत देणार आहात?
नाही, याच्यामध्ये प्रोव्हिजन एकदम क्लिअर आहे की नामनिर्देशन पत्र दाखल करण्यापूर्वी नामनिर्देशन पत्र दाखल करताना त्यांच्याकडे वैधता प्रमाणपत्र असेल तर अडचण नाहीये, मात्र नामनिर्देशन पत्र दाखल करताना त्यांच्याकडे वैधता प्रमाणपत्र नसेल, मात्र नामनिर्देशन पत्र दाखल करण्यापूर्वी त्यांनी स्क्रुटिनी कमिटीकडे अर्ज केला असेल आणि त्याची पावती जर दाखल केली तर नामनिर्देशन पत्र त्यांचं स्वीकारलं जाईल. मात्र ते जर निवडून आले तर त्यांना सहा महिन्याच्या आतमध्ये त्यांना कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट सादर करणं बंधनकारक राहील. सहा महिन्याच्या आतमध्ये कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट त्यांनी दिलं नाही तर त्या उमेदवाराची निवडणूक ही रद्द होईल.
सर, तुम्ही डबल स्टार डबल स्टार असणाऱ्या मतदारांबाबतीत बोललात सर.
बघितलेलं आहे, आपण यापूर्वी बघितलेलं आहे की जे उमेदवार राखीव कोट्यातून निवडून आलेले आहेत आणि अशा अनेक उमेदवारांनी पावती सोडलेली होती, पण वर्षानुवर्ष त्यांचे जात पडताळणी प्रमाणपत्र सादर होत नाही.
हम्म.
सरकार सुद्धा त्यांना मुदतवाढीवर मुदतवाढ दिल्या जाते, पण अशा ठिकाणी राज्य निवडणूक आयोग काही कठोर निर्णय घेणार आहे का?
हम्म.
सहा महिन्यात ते सहा महिने.
हम्म. हम्म. नाही, आता ऍक्च्युली बेसिकली नाम निर्देशनाची जी प्रक्रिया आहे ती आमच्या परवीमध्ये आहे. एकदा तो निवडून आल्यानंतर गॅझेटमध्ये पब्लिकेशन झाल्यानंतर तिथे राज्य निवडणुकाचा रोल संपतो, त्याच्यानंतर रोल तो राज्य शासनाचा आहे.
सर, दुबार मतदारांच्या बाबतीत इकडे एक मिनिट, दुबार मतदारांच्या बाबतीत तुम्ही म्हटलात की आम्ही त्यांना चिन्हांकित करणार आहोत, डबल स्टार देणार आहोत. अ, त्याची काही संख्या आपल्याला ठाऊक आहे का? तिची तिची मोजमा तिची मोजणी आपण केली आहे का?
ऍक्च्युली ही जी प्रक्रिया आहे ही ऍक्च्युली आम्ही टूल दिलेला आहे आणि दुबार म्हणजे त्याला स्टॅम्पिंग नाही, दुबार ते संभाव्य दुबार आहे, संभाव्य.
सीखो, ऐप डाउनलोड करो, स्टेप।